हे हा हॅलो फ्रेंड्स, नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल असा ठरणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे अशा काही फॅन्सी, ट्रेंडी आणि फॅशनी नसलेल्या टर्की सिल्क झालं, डोला सिल्क, तसेच तुषार सिल्कमधल्या साड्या, जॉर्जेटमधल्या साड्या अगदी फॅन्सी लुक देणार आहेत आणि ट्रेंडी आणि क्लासी तुम्हाला लुक या साड्यांपासून मिळणार आहे. सो व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा. नक्कीच जर तुम्हाला नवीन साडी घ्यायची इच्छा असेल किंवा घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आणि हेल्पफुल असा ठरणार आहे, कारण की अगदी लेटेस्ट कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर यापैकी कुठली साडी आवडली तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, का इझिली तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या ॲड्रेसवर ही साडी मिळून जाईल. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा. अगदी छान असे कलर्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे आणि अगदी फॅन्सी साड्या आहेत सर्व. सो चला व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच नवनवीन कले कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.